मित्रांनो बघा, आता ह्यांचा दुसरा वार्ड म्हणजे ही छोटी गँग ह्यांची. तर हे हां, मग ही काय आहे?
ही
म्हणजे त्या म्हशीची पिल्लं आहेत का हे?
हा, ही त्या म्हशीची पिल्ली आहे. ही शेळी बारकी पाळली आणि त्या पहिल्या गाईचं वासरू आहे.
हां. अच्छा अच्छा अच्छा. आणि तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचा पण नाद आहे असं आम्हाला कळलं, त्यासाठी आम्ही आलो.
हो.
हा काय खोंड तुम्ही आत्ता घेतला आहे का?
आता नाही, आपला पहिलाच आहे, घरच्याच गायचा खोंड आहे हा.
अच्छा, खिलार गाय होती का तुमच्याकडे?
हो.
बरं बरं बरं. आता ह्या काय काय दाते आहे तो?
दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे. कसं काय, कोणत्या खांदी पळतो काय?
दोन्ही खांदी पब्लिक ठाम आहे.
अच्छा, पब्लिक ठाम आहे का?
हो.
हम्म, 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 हम्म. म्हणजे तुम्ही घरीच संगोपन करता का बाहेर कुठे सांभाळायला देता वगैरे काय?
नाही नाही, घरीच असतो.
होय.
हो.
अच्छा, आता ह्याला किती मैदानात काढला वगैरे काय तुम्ही?
तसं लय मैदानात काढत नाही, मोठं मैदान असेल त्यावेळेस
हम्म, होय.
त्यावेळेस काढतो.
मग पैऱ्याचं वगैरे कसं नियोजन करता तुम्ही काय?
पैर काय भेटेल ते संग करायचा.
अच्छा, म्हणजे झिरोतनं विश्व निर्माण करण्याची तुमची ताकद आहे.
हो.
तुम्ही हा पण नाद तुम्ही जोपासताय.
हो.
म्हणजे तुम्ही ऑलराऊंडर म्हणलं तरी चालेल तुम्हाला.
हो.
बरोबर?
हो.
बरं बरं. पण हा बघा, आपला महाराष्ट्रात एक बकासूर पळतो, ह्या जातीचा हा बैल दिसतोय, चांगला आहे. दुसरा म्हणतात ते. आता कधी फेरे काढायचं वगैरे काय नियोजन काय पवनी?
फेरे काढायला जरा 2-3 दिवसानच काढणार आहे फेरे.
बरं. आणि कसं ह्याला व्यायाम कसा पद्धतीचा देता तुम्ही?
व्यायाम काय, पोहणी घालतो, कधी अवताला झोपतो.
अच्छा, म्हणजे शेतकामासाठी पण तुम्ही ह्याला यूज करता म्हणायचं.
नाही नाही, शेतकामासाठी नाही, आपल्या चुलतेची बैल आहे ती, त्यांच्या संग कधीतरी झोपतो असाच व्यायाम देण्यासाठी.
अच्छा, म्हणजे व्यायाम देण्यासाठी. बरोबर, त्याचा कस निघण्यासाठी ते बी करणं गरजेचंच आहे मित्रांनो. बघा, म्हणजे आपल्याला यातून भरपूर शिकायला मिळतं की हा एक 11वीला असलेला मुलगा, त्याचे आई वडील आणि तो एकटाच आहे त्यांना, तर एवढं सगळं त्यांनी डेव्हलप केलं आहे बघा. शेतीला जोडधंदा पण दुग्ध व्यवसाय किंवा हा पण व्यवसाय आपण म्हणजे म्हणतात का नाही, खिल्लार जनावरांना बी जोपासतायत ते. आता तुमचं दूध काढायचं वगैरे कसं काय?
काय दूध काढायची तर मशीन आहे,
अच्छा
झाकून ठेवली सध्याला.
अच्छा.
ही बघा.
हां, हे दूध म्हणजे डायरेक्ट तुम्ही दूध काढता म्हणायचा.
हो.
म्हणजे त्याने काय त्रास वगैरे नसतोय म्हणायचं दूध काढायचा.
नाही नाही नाही, लाईट गेली तरी इंजिन आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे ते STB वगैरे काय?
STP नाही सध्या घेतली, आता घ्यायची आहे.
अच्छा, म्हणजे सरासरी तुमचं दूध एका टाईमचं किती जातं?
एका टाइमचं आमचं 30 लिटर जाते एका टाइमचं.
अच्छा, 30 लिटर जातं का?
हा.
अच्छा, आणि जनावरांना काय मका?
ठीक आहे, मका सगळं मिक्स असतं.
अच्छा, मका कडबा वगैरे सगळं.
हो.
अच्छा, दावण पद्धत पण तुमची चांगली आहे.
ठीक आहे, दाव.
कशा प्रकारे म्हणजे हे एक प्रकारचं जुगाड केल्यासारखं तुम्ही केलेलं आहे.
जुगाड जुगाड.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही पत्र्याची दिसते ही दावण.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. हे बघा मित्रांनो, कशा पद्धतीने त्यांनी जुगाड केलेला आहे. एक पत्रा आहे, त्या पत्र्याचं त्यांनी ती दावण बनवली, ब्रॅकेट बनवून बघा त्याचं हे केलेलं आहे दावण. बघा कशा पद्धतीने केलेली आहे दावण. सरांसरी किती जनावरे बसते तुमच्या इथं?
सरासरी 6 जनावर बसतात यात.
इथं का?
हा.
बघा मित्रांनो, मॅट बी टाकलेला आहे. आता परिस्थितीनुसार त्यांनी काय कोबा वगैरे केलेला नाही, पण ते भविष्यात करणार कोबा. अशा प्रकारे बघा चाललेलं आहे. तुम्ही पोपट पण पाळलेत वाटतं.
हो, पोपट आहेत ना, 2 आहेत.
बघा मित्रांनो, म्हणजे हा माणूस खरंच ऑलराऊंडर आहे. बघा यांनी पोपट पण पाळलेले आहेत. 2 पोपट दिसत आहेत.
हो.
बघा हे दोन, हे मेल फिमेल आहेत का?
हो.
बघा मित्रांनो, हे पण त्यांनी केलेलं आहे. म्हणजे म्हणतात का नाही, एक नाद पाहिजे रक्तात आणि तो करणं गरजेचं आहे. हे पोपट तुम्ही कुठून आणले होते?
आम्ही पंजाबवरून आणले होते.
पंजाबवरून आणले होते होय?
हा.
अच्छा, एवढ्या लांबून कसं काय तुमचं तिकडे जुगाड काय?
तर तिकडं आमचा मोठा भाऊ होता, त्याने येताना आणलेत.
अच्छा, त्याने आणलेत होय. बरं बरं बरं. अशा प्रकारे बघा मित्रांनो, खूप काही शिकण्यासारखं आहे या मुलाकडून. दूध व्यवसाय करतोय, कॉलेज करतोय, शेती करतोय आणि सायन्सला पण ॲडमिशन घेतलेलं आहे. बघा गाड्या वगैरे त्यांनी ह्या दुधाच्या जीवावरच घेतलेल्या आहेत सगळ्या, त्यांचा दुसरा काय हे नाही आहे. अशाच प्रकारे बघा मित्रांनो, आजकालची जवान पिढी कुठेतरी असंच भरकटत चाललेली आहे आणि ते करणं गरजेचं आहे. बघा त्यांनी हा पण नाद आहे त्यांना, रॉटविलर पाळलेला आहे बघा त्यांनी.
या.
मेल आहे का फिमेल आहे?
मेल आहे.
अच्छा, मेल आहे, ठीक आहे. याचं कसं काय तुम्ही संगोपन करता? याला पेडिग्री वगैरे खायला घालता का?
नाही नाही नाही, आपल्या घरच्याच भाकरीवर, दूध आणि भाकरी.
दूध आणि भाकरी फक्त?
हो.
अच्छा, मग ह्याला तुम्ही याचा पिंजऱ्यात ठेवला म्हणजे कशाबद्दल काय?
काय नाही, माणसाला चावायच्या भीतीने पिंजऱ्यात ठेवले, सोडतो की असं फिरून येतं रानात, नाही हे जाऊन येतं.
अच्छा, म्हणजे ते अजून अजून म्हणजे असं कुणाला तरी असं दगाफटका तर केलेला नाही ना त्याने कोणाला?
नाही नाही नाही.
अच्छा, नाही, ही चांगली गोष्ट आहे. कसं आहे, कुत्रं पाळणं पण खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि याला बघूनच मला पण भीती वाटते बघा मित्रांनो. हे बघा हे कसं आहे, एवढा मोठा डॉग आहे तो.
तर तुम्ही हे कुठून आणलं होतं?
हे आम्ही देवडीतून घेतलेलं.
अच्छा, आता हे किती वर्षाचं असेल सरासरी?
सरासरी 2 वर्षाचं असेल.
2 वर्षाचं असेल. अच्छा, आणि म्हणजे मी ऐकलं आहे, मी काय स्वतः पाळलं नाही, पण याची पिल्लं पण महाग असतात म्हणते. तुम्ही कितीला आणलं होतं?
हो, आम्ही 10,000ला पिल्लं आणले होते ही.
अच्छा, हे 10,000ला आणलेलं का? किती दिवसाचं पिल्लं होतं ते?
हो. ही एक महिन्याचं असेल.
अच्छा, एक महिन्याचं पिल्लू तुम्ही 10,000ला.
हो.
अरे बापरे, म्हणजे याला तुम्ही लहानपणी पेडिग्री वगैरे घातली का खायला का नाही?
नाही नाही, सगळं लहानपणीपासून दुधाचा कालाच भाकरीचा.
अच्छा, दुधाचा कालाच म्हणायचा.
हो.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे बघा हा मुलगा, ह्या मुलाकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. एवढं सगळं ते म्हणजे त्याच्या आईवडिलांना तो वटवतोय, यातून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. आणि कसं आहे, कष्ट केलं तरच आपल्याला फळ मिळतं. त्यामुळे आजकालची जी पिढी आहे ती भरकटत चाललेली आहे. त्यामुळं यांच्याकडून मी तर भरपूर काही शिकतो आहे. आणि माझं तर म्हणजे असं मत आहे की मुलांना काहीतरी शिकलं पाहिजे. तर या मुलाचा अभ्यास म्हणजे भरपूर आहे, कारण त्याला अनुभव भरपूर आहे. तो शाळा पण शिकतो आहे किंवा कॉलेजला आहे आता. आता पुढं काय तुम्ही विचार केला आहे काय, हेच करायचं का आपलं पुढं जॉब वगैरे करायचा विचार?
नाही नाही, जॉब लागला जॉब करायचा, नाही तर हेच मग आपलं.
पण आता तुम्ही जॉबला गेल्यावर मग ह्या आईवडील मग सांभाळणार का सगळं?
हो, सांभाळणार की.
अच्छा, पण आता ही म्हणजे असं नाही का तुम्हाला वाटत की आईवडिलांना हा लोडच होईल असं वगैरे काय?
नाही नाही, आम्ही गडी लावू कामाला, माणूस ठेवणार एक.
अच्छा, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बघा मित्रांनो, म्हणजे ते म्हणतात की कॉलेजला जाऊन मी म्हणजे अभ्यास करून पण पुढं जर जॉबला लागले तर ह्या आहे असाच म्हणजे व्यवसाय आपला सुरूच राहणार. ते म्हणतात की आम्ही रोजगारी किंवा एखादा गडी लावून आम्ही काम करून घेणार.